माना कि तेरी दीद के काबिल नहीं हूँ मैं, तू मेरा शौक तो देख, मेरा इंतज़ार देख.
भारताचे 14वे पंतप्रधान dr manmohan singh हे एक विचारवंत व अभ्यासक म्हणून ओळखले जातात. त्यांचा कामाप्रती असलेला व्यासंगी व शैक्षणिक दृष्टिकोन, जनसामान्यांसाठी असलेली उपलब्धता व विनम्र आचरणामुळे त्यांच्याकडे आदराने बघितले जाते. पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी अखंड भारताच्या पंजाब प्रांतातील एका खेड्यात झाला. डॉक्टर सिंग यांनी 1948 साली पंजाब विद्यापीठातून आपले शालेय उच्च शिक्षण पूर्ण केले आहे. त्यांचे शैक्षणिक कर्तृत्व पंजाब विद्यापीठापासून इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठापर्यंत विस्तारलेले होते. 1957 साली त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून अर्थशास्त्र या विषयात प्रथम श्रेणीमध्ये पदवी प्राप्त केली. त्यानंतर 1962 साली डॉक्टर सिंग यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या नाफिल्ड महाविद्यालयातून अर्थशास्त्र या विषयात डीफिल संपादन केली होती. त्यांचे India Export Trades and Prospects for Self Sustained Growth हे पुस्तक भारताच्या अंतस्थ व्यापारी धोरणाची समीक्षा करणारे आहे. पंजाब विद्यापीठ व प्रथितयश दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्राध्यापक म्हणून काम करत असताना डॉक्टर सिंग यांची शैक्षणिक ओळख अधिक समृद्ध झाली. या काळात UNCTAD सचिवालयात त्यांनी काही काळ काम पाहिले होते. त्यातूनच त्यांनी 1987 आणि 1990 या काळात जिनिव्हा येथील साऊथ कमिशनच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाली होती. डॉक्टर सिंग यांनी 1971 साली वाणिज्य मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणून जबाबदारी स्वीकारली व त्यांचा सरकारमध्ये प्रवेश झाला. त्यातूनच 1972 साली त्यांची अर्थ मंत्रालयात प्रमुख आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती झाली होती. डॉक्टर सिंग यांनी अर्थ मंत्रालयात भूषविलेल्या अनेक महत्त्वाच्या पदांमध्ये अर्थमंत्र्याचे सचिवपद, नियोजन आयोगाचे उपाध्यक्षपद, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नरपद, पंतप्रधानांचे प्रमुख आर्थिक सल्लागार व विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्षपद आदी पदांचा समावेश होतो. स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासातील मैलाचा दगड मानल्या जाणाऱ्या 1991 ते 1996 या 5 वर्षाच्या काळात डॉक्टर सिंग यांनी भारताचे अर्थमंत्रीपद भूषवले. भारताच्या आर्थिक सुधारणा अंमलात आणण्यासाठी आवश्यक असलेले सर्वकष धोरण तयार करण्यात डॉक्टर सिंग यांची भूमिका जगभरात नावाजली जाते. हा काळ डॉक्टर सिंग यांच्या नावाशी घट्ट जोडला गेला आहे. त्यांच्या कारकिर्दीत त्यांना प्रदान करण्यात आलेल्या अनेक महत्त्वाच्या पुरस्कारांपैकी भारतातील दुसरा सर्वोच्च नागरिक पुरस्कार पद्मविभूषण पुरस्कार 1987 साली त्यांना देण्यात आला.
भारतीय विज्ञान काँग्रेसमध्ये देण्यात येणाऱ्या जवाहरलाल नेहरू जन्म शताब्दी सन्मान हा पुरस्कार त्यांना 1995 साली देण्यात आला. अर्थमंत्र्यांसाठी दिला जाणारा आशिया मनी अवॉर्ड 1993 व 1994 साली त्यांना प्रदान करण्यात आला. तर केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार 1956 साली त्यांना देण्यात आला. केम्ब्रिजमध्ये सेंट जॉन महाविद्यालयात उल्लेखनीय कार्याबद्दल राईट पुरस्कार असे काही विशेष पुरस्कार आहेत. याशिवाय जपान निहोन कायझाई शिंबून सारख्या अनेक संस्थांनी डॉक्टर सिंग यांना सन्मानित केले होते. केम्ब्रिज व ऑक्सफर्ड सारख्या अनेक विद्यापीठांकडूनही डॉक्टर मनमोहन सिंग यांना मानद पदवी प्रदान करण्यात आली आहे. डॉक्टर सिंग यांनी अनेक आंतरराष्ट्रीय परिषदा व संघटनांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले होते. त्यांनी 1993मध्ये सायप्रस येथे राष्ट्रकुल प्रमुखांच्या बैठकीत आणि व्हिएन्ना येथील मानव अधिकारांवरील जागतिक परिषदेत भारतीय प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व केले होते. डॉक्टर सिंग यांनी 1991पासून राज्यसभा व वरिष्ठ सभागृहात खासदारपद भूषवले होते. 1998 ते 2004 या कालावधीदरम्यान त्यांनी राज्यसभेत विरोधी पक्षनेत्यांची भूमिकाही पार पाडली होती. 22 मे 2004 साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुकानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारताच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतली. 22 मे 2009 रोजी त्यांनी दुसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती. ते भारताचे 14वे पंतप्रधान होते. राजकारणात फार कमी लोकांना सरदार मनमोहन सिंग यांच्याप्रमाणे आदर मिळतो. त्यांचा प्रामाणिकपणा आमच्यासाठी नेहमीच प्रेरणादायी असेल आणि या देशावर खरोखर प्रेम करणाऱ्यांमध्ये ते कायम उभे राहतील. विरोधकांच्या अन्यायकारक आणि गंभीर वैयक्तिक हल्ल्यांना बळी पडूनही राष्ट्रसेवेच्या आपल्या वचनबद्धतेत ते स्थिर राहिले. ते खऱ्या अर्थाने समतावादी, हुशार, प्रबळ इच्छाशक्ती आणि शेवटपर्यंत धैर्यवान होते. राजकारणाच्या खडबडीत जगातला एक अनोखा, प्रतिष्ठित आणि सभ्य माणूस मनमोहन सिंग होते. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं वयाच्या 92व्या वर्षी आज निधन झालं आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना आज 26 डिसेंबर रोजी दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान रात्री 9:51 त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळे अवघ्या देशावर शोककळा पसरली आहे. मनमोहन सिंग 33 वर्षे खासदार होते. अत्यंत विद्वान, मृदू, मितभाषी आणि संवेदनशील नेता म्हणून मनमोहन सिंग यांच्याकडे पाहिले जायचे. जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांच्यानंतर ते पहिलेच असे पंतप्रधान होते जे सलग 10 वर्ष देशाचा राज्यकारभार सांभाळू शकले.
याशिवाय त्यांनी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि आशियाई विकास बँक यांच्या विकासात महत्त्वाचे योगदान दिले आहे. भारतीय अर्थव्यवस्थेला सुवर्ण स्पर्श करून जागतिक बाजारपेठेत भारताचा दबदबा निर्माण करणारे खुल्या अर्थव्यवस्थेचे जनक, थोर अर्थशास्त्री, भारताचे माजी पंतप्रधान असे मनमोहन सिंग हे ते काँग्रेस पक्षाचे सदस्य होते. तसेच राज्यसभेत आसामचे प्रतिनिधित्व सुद्धा करत होते. यापूर्वी इसवी सन 1991 साली PV Narasimha Rao मंत्रिमंडळात केंद्रीय अर्थमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. त्यांच्या काळात त्यांनी केलेल्या आर्थिक सुधारणा आणि त्यानंतर झालेल्या आर्थिक प्रगतीमुळे त्यांची कार्यक्षम राजकारणी म्हणून प्रतिमा बनली होती. भारताचे आपले सर्वात प्रतिष्ठित नेते dr manmohan singh यांना आपण गमावलं आहे. नम्रपणा जोपासणारे मनमोहन सिंग सन्माननीय अर्थशास्त्रज्ञ होते. त्यांनी विविध सरकारी पदावर तसेच अर्थमंत्रीसुद्धा म्हणून सुद्धा काम पाहिलं आहे आणि गेल्या काही वर्षात भारताच्या आर्थिक धोरणावर मजबूत ठसा उमटवला होता. संसदेतील त्यांचा काही हस्तक्षेपही अभ्यासपूर्ण होता. आपले पंतप्रधान या नात्याने त्यांनी लोकांचं जीवन सुधारण्यासाठी व्यापक प्रयत्न केले, असे ट्विट भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. निष्णात अर्थतज्ञ म्हणून त्यांची साऱ्या जगाला ओळख होती. भारताच्या या अनमोल हिऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.